रिपोर्टिंग करू.
कुठलं रिपोर्टिंग?
न्यूज मधला आहे, रिपोर्टिंग.
काय झालं? काय करायचं?
रिपोर्टिंग करतोय म्हणलं, गर्दा करत नाही.
कोणाचं?
रिपोर्टिंग, आमचं जे काम आहे रिपोर्टिंगचं ते करतोय.
खरं ना?
दोनच माणसं असतात आमचे साहेब, गर्दी नसते.
नाही ना, काय हरकत नाही. इथं बाजूला जा, हो जाणार तिकडं.
तुम्हाला नेलं होतं का? काय म्हणून?
इथं गर्दा होत होता तर मी व्हिडिओ घेत होता, तर एक नाही का मला.
ओके, आयडी दाखवली होती का?
आयडी दाखवली होती, सगळं दाखवलं होतं.
नमस्कार, मी रामेश्वर जामगे, युवराज्य न्यूज मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. निवडणुकांचा निकाल चालू आहे. हा निकाल चालू असताना आम्ही जनतेपर्यंत हा निकाल लाईव्ह पोहोचवत असतो. आमच्या स्टुडिओ मधून या सगळ्या गोष्टी लाईव्ह होत असतात आणि पोलीस प्रशासन आहे, आमच्या गळ्यामध्ये पत्रकाराच्या आयडी आहेत. या आयडी असताना पोलीस प्रशासन एखाद्या पत्रकाराला धरून, कॉर्नरला धरून बाजूला घेऊन जातात आणि बाजूला घेऊन जाऊन आयडी दाखवलेली असतानाही, सगळ्या गोष्टी दाखवलेल्या असतानाही जर पोलीस प्रशासन या पद्धतीने पत्रकारांसोबत वागत असेल तर सर्वसामान्य नागरिकांची काय परिस्थिती असेल हाही प्रश्न निर्माण होतो. एखाद्या पत्रकाराला जर या पद्धतीत तुम्ही करताय तर सर्वसामान्य नागरिकांवर तुमची दादागिरी कधी कशी असेल हेही आम्हाला दिसतं. जर आमच्या पत्रकार तुम्ही आयडी दाखवू नये, गळ्यामध्ये प्रेसची आयडी असू नये, पत्रकार हे दाखवलेलं असताना जर पोलीसवाले कॉलरला घेऊन जर त्या पत्रकाराला घेऊन जात असतील तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्या पत्रकाराची नेमकी काय किंमत राहिली हा एक प्रश्न निर्माण होतो. इथे असलेल्या गार्डिंगला असणाऱ्या पोलीस प्रशासनाने पत्रकाराला कॉलरला धरून बाजूला घेऊन गेले, कॉलरला बाजूला घेऊन गेले, आयडी दाखवून सुद्धा त्यांनी या पत्रकाराने केलं नाही. मग आम्ही आमचं काम करायचं नाही का? आम्ही जी चोख माहिती तिथपर्यंत पोहोचवतो ती चोख माहिती तिथपर्यंत पोहोचवायची नाही काय, हाही प्रश्न निर्माण होतो. कोणते साहेब होते पकडून नेलेले?
ते तिथले चष्मेवाले.
कोण चष्मेवाले कोणते? तुम्ही साहेब, आपण आमचे पत्रकार आहेत, यांना आपण काय
त्यांना काय केलं विचार त्याला? त्यांना काय केलं?
आम्हाला बाईट देता येत नाही, आम्हाला बाईट देता येत नाही. काय बोलायचं?
काय तुमचे, तुम्ही काय केलं होतात आणि तुमची काय चूक होती? कुठे आपले प्रतिनिधी? काय चूक काय होते तुमची?
त्यांनी तिथं धिंगाणा चालू होता.
हा,
तर आहे की नाही
बोला.
पार्टीचे नेते आहे की नाही विरुद्ध पोलिसाला प्रतिसाद देत नव्हता, म्हणून आहे की नाही आम्ही व्हिडिओ घेत होतो. तर आहे ना साहेबांना आहे की नाही पकडून नेलं.
म्हणजे हे पोलीस
पोलिसाचं काम काय राहते काय नाही तुला शिकवायला लागते काय असं विचारलं.
पोलीस प्रशासनाला कार्यकर्ते सहकार्य करत नव्हते आणि आमचे प्रतिनिधी पोलीस प्रशासनाला सहकार्य करत होते. त्या कार्यकर्त्यांचा धिंगाणा आमच्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करत होते. हे करत असताना हे पोलीस प्रशासन पत्रकारांवर दादागिरी करताय. हे कुठेतरी लाजिरवाण आहे, लोकशाहीला कुठेतरी काळीमा फासणारी गोष्ट आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो आणि त्या पत्रकारांवर जर तुम्ही या पद्धतीने दडपशाही करत असाल, जर पत्रकारांना जर तुम्ही सहकार्य करत नसाल तर ही गोष्ट कुठेतरी लाजिरवाणी आहे. पोलीस प्रशासनाने.